संतप्त विनाअनुदानित शिक्षकांचा आत्मदहनाचा इशारा, आजची कॅबिनेट रद्द, शिक्षकांची घोर निराशा. गेल्या पन्नास दिवसापासून शिक्षक उपसंचालक कार्यालय कोल्हापूर येथे राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील हजारो शिक्षक वाढीव टप्प्याचा जी आर आणि आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करत आहेत. विनाअनुदानित अंशतः अनुदानित शाळांमधील हे शिक्षक गेल्या पन्नास दिवसापासून आपल्या हक्कासाठी आंदोलन करत आहेत. शिक्षण मंत्र्यांकडून वाढीव टप्प्याचा जी आर काढण्यात येईल, अठरा तारखेला आपली कॅबिनेट आहे त्यावेळी निर्णय घेतला जाईल असं काही दिवसापूर्वी सांगण्यात आलं होतं, परंतु ती झालीच नाही. आज एकोणतीस तारखेला कॅबिनेट होईल अशी आशा असतानाच आजची कॅबिनेट ही रद्द झाल्याचे समजते. त्यामुळे सर्व शिक्षकांची घोर निराशा झाली असून आता सोमवारी तेवीस रोजी कॅबिनेट असल्याचं समजतं.
अनेक दिवसापासून कॅबिनेटबाबत चालढकल आणि या आंदोलनाकडे सरकारनं फारसं लक्ष न दिल्याने हे शिक्षक संतप्त झालेत. सरकारला आता या शिक्षकांनी मंगळवार दिनांक चोवीस पर्यंत अल्टिमेटम दिला असून सोमवारी होणाऱ्या कॅबिनेट बैठकीत वाढीव टप्प्याचा आदेश जर निघाला नाही तर बुधवारी पंचवीस रोजी शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर येथे सामूहिक आत्मदहनाचा इशारा त्यांनी सरकारला दिलाय. सदर आशयाचे निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षणमंत्री कार्यालय, जिल्हाधिकारी कोल्हापूर, पोलीस अधीक्षक कोल्हापूर, पोलीस निरीक्षक लक्ष्मीपुरी यांना देण्यात आले. यावेळी शिक्षक भरतीचे अध्यक्ष दादा लाड, जिल्हाध्यक्ष शिवाजी कुरणे, केदारी मगदूम, सुभाष खामकर, शशिकांत खडके, अनिल लायकर, वैद्यनाथ चाटे, मुरलीधर कवाडकर, अजय धूल अजय थूल, प्रेमकुमार बिंदगे, तुकाराम शिंदे, अरविंद पाटील, सचिन आंबी, जनार्दन दिंडे, महेंद्र कुलकर्णी, सुनील शेंडे, दादासो बंडगर, राजू भोरे, भानुदास गाडे, मुक्ता मोटे, कन्हैया पगार, विक्रांत नेरकर, अविनाश वाघ, संग्राम कांबळे, स्मिता उपाध्ये, नेहा भुसारी, गौतमी पाटील, भाग्यश्री राणे, नीता सुतार, सुमन नरुटे यांच्यासह राज्यातील शेकडो शिक्षक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.